लोणार तालुक्यात काँग्रेस पक्षात मोठी खळबळ उडाली असून लोणार तालुका अल्पसंख्याक काँग्रेसचे अध्यक्ष तसेच प्राथमिक सदस्य असलेले मोहम्मद तौफिक कुरेशी यांनी आपल्या पदाचा व पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी हा राजीनामा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ, महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय वजाहत मिर्झा तसेच बुलढाणा जिल्हा अल्पसंख्याक काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोहम्मद मोहताशाम रजा यांच्याकडे पाठविला आहे. राजीनामा पत्रात कुरेशी यांनी नमूद केले की ते गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेस पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून तळागाळात काम करत आहेत. त्यांच्या कुटुंबानेही पक्षासाठी आपले सामाजिक व राजकीय योगदान दिले आहे. वयाच्या 18व्या वर्षापासून त्यांनी काँग्रेस पक्षासाठी विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. मात्र नुकत्याच झालेल्या लोणार नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मध्ये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार असतानाही पक्षातीलच काही पदाधिकारी व नेत्यांनी अपक्ष उमेदवारांना आर्थिक मदत करून आपला पराभव घडवून आणल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. हा पराभव म्हणजे आपल्यावर झालेला अन्याय असल्याचे सांगत गद्दार प्रवृत्तीच्या लोकांसोबत पुढे काम करणे शक्य नसल्याने नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा दिल्याचे स्पष्ट केले आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.